करताय, याच्या विरोधामध्ये भारतीय कम्युनिस्ट पक्षाने भूमिका घेतलेली आहे. या देशात जातनिहाय जनगणना झाल्याशिवाय कुणाची काय प्रगती झाली, कुणाची किती अधोगती झाली हे समजू शकत नाही. आणि या देशामध्ये प्रत्येकाला शिक्षणाचा, रोजगाराचा अधिकार हवा असेल तर जातनिहाय जनगणना हे एक त्याच्यातलं माध्यम आहे. आणि म्हणून आपली भूमिका आहे की 50% जी आरक्षणाची अट आहे ती आरक्षणाची अट त्वरित उठवायला पाहिजे. या देशामध्ये सर्वांना शिक्षण मिळत नाही, मोफत रोजगार मिळत नाही, मोफत शिक्षणाचा अधिकार नाही, सर्वांना रोजगाराचा अधिकार नाही, या देशामध्ये किमान वेतन मिळत नाही. म्हणून अनेक संघर्ष रस्त्यावरचे जोरात सुरू आहेत. आणि म्हणून आपली भूमिका आहे, या देशामध्ये जी काही जात निहाय जनगणना झाली तर प्रत्येक समाजाची परिस्थिती जी काय असेल ती येऊ शकते माहिती, आणि त्या माहितीच्या आधारावरती या देशामध्ये जे मागे राहिले त्यांना सोबत आणण्याचा प्रयत्न होऊ शकतो. आणि म्हणून आरक्षणाची 50% मर्यादा सुद्धा उठवली पाहिजे आणि या देशात जातनिहाय जनगणना झालीच पाहिजे. जोपर्यंत जातनिहाय जनगणना केंद्र सरकार जाणीवपूर्वक करत नाही याचा या ठिकाणी मी निषेध व्यक्त करतो. RSS ही जी भारतीय जनता पक्षाची मातृसंघटना आहे त्यांचा याला विरोध आहे. त्यांचं म्हणणं आहे की जातनिहाय जनगणना केली तर जातीवाद या देशामध्ये वाढेल. पण या देशामध्ये हजारो वर्षांनी जात आणि धर्माच्या नावावर राजकारण करून जे मागे राहिले त्यांना मागेच ठेवण्याचा प्रयत्न होतोय. म्हणून आपली भूमिका आहे की जातनिहाय जनगणना त्वरित करा आणि या देशामध्ये जात धर्माचे भांडणं त्वरित बंद करा आणि आरक्षणाची 50% मर्यादा वाढवून लवकर त्याच्यावरती निर्णय करा आणि जाती आणि धार्मिक जे काही वाद महाराष्ट्रामध्ये निर्माण झाले ते त्वरित थांबवण्यासाठी हाच त्याच्यावरचा एकमेव उपाय आहे. आणि म्हणून जातनिहायच्या जनगणनेच्या प्रश्नावरती आजपासून आपण देशभर कम्युनिस्ट पक्षाच्या वतीने आंदोलन सुरू केलेलं आहे आणि येणाऱ्या काळात 2 दिवस राज्याची मिटिंग नाशिकमध्ये होणार आहे. त्यामध्ये सुद्धा येणाऱ्या काळात परिषदा असतील, महामोर्चा असतील, ते जातनिहाय जनगणनेसाठी भारतीय कम्युनिस्ट पक्ष महाराष्ट्रासह संपूर्ण देशामध्ये करेल. त्यामध्ये आपण सगळ्यांनी जे पत्रकं आपल्यापर्यंत आहेत ते आपल्या मित्रांना सुद्धा सांगावं. जातीत जातीत भांडून उपयोग नाही, तर जातनिहाय जनगणना हेच आपलं उत्तर आहे, तेव्हाच आरक्षणामध्ये बदल होणार आहे. यासाठी सर्वांनी प्रचार करावा असं मी एकदा आवाहन करतो. मोठ्या संख्येने आपण जमलात याबद्दल सर्व कम्युनिस्ट पक्षाच्या सर्व नेतृत्वाला, सर्व कार्यकर्त्यांना, सर्व बंधू भगिनींना लाल सलाम करतो. सगळ्यांना जय भीम, लाल सलाम, जय शिवराय.